फार पूर्वी हरिशंकर नावाचा राजा होता. त्याला 3 मुलगे होते आणि त्याला त्याच्या 3 मुलांपैकी एकाला सिंहासन सोपवायचे होते. पण कोण? राजाला एक कल्पना सुचली आणि त्याने तिन्ही पुत्रांना बोलावून सांगितले, जर एखादा गुन्हेगार तुमच्यासमोर उभा असेल तर तुम्ही त्याला काय शिक्षा द्याल? पहिल्या राजकुमाराने सांगितले की गुन्हेगाराला फाशीची शिक्षा द्यावी आणि दुसरा म्हणाला की गुन्हेगाराला अंधार कोठडीत बंद करावे. आता तिसऱ्या राजपुत्राची पाळी होती. तो म्हणाला की वडिलांनी सर्वप्रथम पाहिले पाहिजे की त्याने चूक केली आहे की नाही. त्यानंतर राजकुमाराने एक गोष्ट सांगितली. एका राज्यात एक राजा होता. त्याच्याकडे खूप सुंदर पोपट होता. तो पोपट खूप हुशार होता. त्याच्या गोड आवाजामुळे आणि बुद्धिमत्तेमुळे राजा त्याच्यावर खूप खुश होता. एकदा पोपटाने राजाला सांगितले की मला माझ्या आई वडिलांकडे जायचे आहे. त्याने राजाकडे जाण्याची विनवणी केली. तेव्हा राजाने त्याला सांगितले की ठीक आहे, पण तुला 5 दिवसांनी परत यावे लागेल. पोपट जंगलाच्या दिशेने उडाला. जंगलात त्याच्या पालकांना भेटला आणि खूप आनंदित झाला. बरोबर 5 दिवसांनी जेव्हा तो राजाकडे परत जात होता तेव्हा त्याने राजासाठी एक सुंदर भेटवस्तू घेण्याचा विचार केला. त्याला राजासाठी अमृतफळ घ्यायचे होते. अमृतफळासाठी तो डोंगरावर पोहोचला. तोपर्यंत रात्र झाली होती. त्याने फळ तोडले आणि तिथेच रात्र घालवण्याचा विचार केला. तो झोपला होता तेव्हा एक साप आला आणि त्याने त्या फळाला चावा मारला. त्या फळात सापाचे विष उतरले. जेव्हा सकाळ झाली तेव्हा तो पोपट राजाकडे गेला आणि म्हणाला, राजन, मी तुमच्यासाठी अमृताचे फळ आणले आहे. हे फळ खाल्ल्यावर तुम्ही कायम तरुण आणि अमर व्हाल. मग मंत्री म्हणाले, महाराजांनी आधी बघावे की फळ बरोबर आहे की नाही. राजाने सहमती दर्शवली आणि कुत्र्याला फळाचा तुकडा दिला. कुत्र्याचा लगेच मृत्यू झाला. राजा खूप रागावला आणि त्याच्या तलवारीने पोपटाचा शिरच्छेद केला. राजाने ते फळ बाहेर फेकले. काही वेळाने त्याच ठिकाणी एक झाड वाढले. राजाने कडक सूचना दिल्या की या झाडाचे फळ कोणी खाऊ नये, कारण राजाला वाटले की हे अमृत फळे विषारी आहेत आणि पोपटाने हे फळ खाऊन त्याला मारण्याचा प्रयत्न केला. एके दिवशी एक वृद्ध त्या झाडाखाली विश्रांती घेत होता. त्याने एक फळ खाल्ले आणि तो तरुण झाला, कारण त्या झाडावर उगवलेली फळे विषारी नव्हती. तेव्हा राजाला हे कळले तेव्हा त्याला खूप वाईट वाटले. त्याला त्याच्या कृत्याची लाज वाटली. तिसऱ्या राजपुत्राच्या तोंडून ही गोष्ट ऐकून राजाला खूप आनंद झाला आणि तिसऱ्या राजकुमाराला योग्य वारसदार म्हणून त्याला त्याच्या राज्याचा राजा म्हणून त्याने निवडले. या कथेतून आपल्याला एक धडा मिळतो की कोणत्याही गुन्हेगाराला शिक्षा करण्यापूर्वी त्याची चूक आहे की नाही हे पाहिले पाहिजे. कुठेतरी चुकून तुम्ही एका निरपराधाला शिक्षा करणार नाही याची सदैव काळजी घ्या. मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.